हाय सर्वांना, कसे आहात? मस्त आहात ना? संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. बघा हे काही नाही, इथे येऊन बसलेत बघा. सकाळी गेलते कामाला. कुठे गेलतो तुम्ही?
कंपनीत
हे द्यायला आले पोरी.
फशीपला गेलतो कामाला.
होय.
कशा आहे भावानो?
दीदी गेल्या बघा खाली तिच्या मैत्रिणीसोबत.
येऊ दे, येऊ दे.
येऊ दे.
मैत्रिणी कोण कोण
दीदीच्या मैत्रिणी यायल्यात म्हणून. पुरणपोळीचा स्वयंपाक झाला, असं दिवसभर काय हे झालं नाही कामानं. आणि मी असा मेकअप केलाय बघा, हो का. रांगोळ पण काढली इथे, हो का. दाखवू का? छोटीशीच काढली आहे बघा. तिथं काय दिसली की नाही की काय माहिती, पण रांगोळ काढली आहे बघा. दिवसभर हेच काम ते सरलं नाही, देव ते पुजायचे, अजून पोरांना ते हे करायचं. पुरी आल्यात बघा दीदीच्या मैत्रिणी.
दे.
धरा.
ये.
दीदीच्या मैत्रिणी आल्या.
मैत्रीण आल्या दीदीच्या.
धरा.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
आमचं पण तिळगुळ. अगं पाय पडून.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हा, द्या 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 द्या. हा, राजा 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 भारी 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 भारी.
पाया पडू का?
तिकडून धरा.
हे बघा दीदीच्या सगळ्या मैत्रिणी. काय करा रे सगळ्या.
दीदीच्या मैत्रिणी आल्यात बघा, हो का. आता थांबा, तुम्ही सगळे हे घेऊन जा.
राहू दे बाय.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
आमचं पण तिळगुळ घेऊन जा.
हम्म.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हा,
थांबा ग पोरींनो.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हा हा.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
असू द्या असू द्या असू द्या.
या थांबा आता, आमचे तिळगुळ घेऊन जा.
बघा दीदी.
तिळगुळ घ्या.
हा, दीदीच्या सगळ्या मैत्रिणी आहेत.
हो का, धरा. हा धर ग.
हा, बरोबर बोला.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा.
चल पुन्हा चला.
ओके, सगळ्यांना द्या. बाय, सावकाश जा हा.
बाय.
तिळगुळ घ्या आणि भांडून घेऊ नका, गोड गोड बोला. धर.
मला
हा धरा तुम्हाला पण आता धरा, हा करा.
हम्म, दे. हम्म हम्म. तो आपण घ्या.
अरे.
हम्म. बघा, भारी वाटलं हा मुली सगळ्या.
हम्म.
दीदीच्या मैत्रिणी आलत्या, गेल्यात आता. भैया हाय बघा, हो का इथं बसलाय ते काय कॅमेऱ्यामध्ये आहे ना. आणि आम्ही आज हे आणलंय, काय म्हणते तर ह्याला, काय म्हणते तो, माईक आणले.
माईक आणला.
केवढ्याला दिले हो हे?
650 रुपयाला दिले, पण आवाज एकदम मस्त येते, आवाज क्लिअर.
कामावरून येताना माईक, काय म्हणते त्याला, माईकच म्हणते वाटतं ते, माईक आणलेत बघा.
माईक आणला, आवाजच क्लिअर येत नव्हता, आता आवाज स्पष्ट यायला.
जेवण बिवण झालंय, बसला आता करा काढा म्हणलं सगळ्याला हार्दिक शुभेच्छा मकर संक्रांतच्या करा म्हणलं.
भावानो, असा सपोर्ट ठेवा चॅनलला आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे बघा हिचा लुक कसा आहे,
चला आता मी हे कामावरून येताना गजरा आणलेत माझ्यासाठी.
गजरावाला गजरावाला उडान परी, मेरे सोना जैसा दिल लेके कहाँ चली.
काय म्हणू नका.
चला, काय जेवा काय केलीस?
पुरणपोळी आणि कढी. जेवण झालं की आता.
जेवला मस्त झाली पुरणपोळी आणि कढी, एकदम छान आणि भारी वाटलं.
चला मग दुसऱ्या ब्लॉग मध्ये भेटू. बाय बाय.
चला नवीन ब्लॉग,
दीदीच्या मैत्रिणी पण आल्या, तुम्हाला बघायला भेटल्या.
चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, लाईक करा भावांनो तुम्ही आणि कमेंट पण करा नाही का, खूप छान.
लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि तुम्हाला सगळ्याला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
चला बाय.